नेत्यासंग फोटो काढला, त्या फेसबुकवर टाकला, व्हॉट्सअपला स्टेटस तुला, म्हणून तुझं स्टेटस ठरणार नाही. लोकायला माहिती तू हे काय हाल आहेत. ते तुला लय मोठेपणा गाजवायची गरज नाही. काल महानगरपालिकेच्या निवडणुकांचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आणि या दिवशी काय काय प्रकार घडले, राज्यभर याचा उद्रेक झाला. म्हणजे जे काही कार्यकर्ते होते तिकिटासाठी झगडत होते, यांची जी काही नाराजी होती तर त्यामध्ये काहीला अश्रू अनावर झाले, काहींना आत्मदहनाचा प्रयत्न केला. बरं, हे सगळं कशासाठी? नाही, नेमकं हे तिकीट मिळवून यायला करायचंय काय? समाजाची सेवाच करायची ना. राजकारण म्हणजे थोडक्यात ज्यांना निवडून यायचंय त्यांना समाजाची सेवा करायची. पण हे खरंच समाजसेवेसाठी हे रडायलेत का? खरंच हे आत्मदहनाचा प्रयत्न लोक चाललेत, यायला खरंच समाजसेवा करायची का? हा सुद्धा आता जनतेनं, मतदारानं विचार करण्याचा प्रश्न आहे. आणि याच्यात सगळ्यात जास्त तिकीट कोणाला मिळाली, कशासाठी चाललंय हे सगळं? आणि हे जे काही कार्यकर्ते असते, जे आत्मदहना लोक जातात, आपली जिंदगी या राजकारणामध्ये वाया घालवायली, याचा सुद्धा त्याने विचार करणं गरजेचं आहे. अरे तुम्ही रडू रडू बेजार आहेत. तुम्ही एवढे दिवस ज्या नेत्यासाठी काम करायले त्या नेता तुम्हाला तिकीट देईन, तो त्याच्या बायकोला द्याला, त्याच्या पोराला द्याला, त्याच्या मेहुण्याला द्याला. मग तुम्ही इतक्या दिवस जे काम करायले कशासाठी करायले? तुम्हाला समाजसेवाच करायची ना, तुम्ही अशीच करा ना. लोकांचे जे काही काम असतात का तुम्ही असे बी केले तर तुम्हाला कोणत्या पक्षाच्या तिकिटाची, कोणत्या नेत्याची मला तर वाटतं गरज पडणार नाही. पण त्याच्यासाठी तुम्ही निष्पक्षपणे निस्वार्थ ठेवून जर काम केलं तर लोक तुम्हाला डोक्यावर घेतात. आणि असे बऱ्याच काही कार्यकर्ते आहेत की ज्याला लोकांना डोक्यावर उचलून घेतलेले आहे, त्याला कोण्या पक्षाची गरज पडत नाही, कोणत्या तिकिटाची गरज पडत नाही, कोण्या नेत्याच्या मागं पळायची गरज नाही. आता तुम्ही बघितली असेल ही सकाळची बातमी, तर याच्यामध्ये काही नेत्याच्या गाड्याच्या मागं लागायलेत, कोणी रडायलेत, कोणी म्हणतं मी जीव देईन. कशासाठी? पण तुम्हाला लय समाजसेवाचा कंड आहे ना, तुम्ही अशीच करा ना, का राजकारणातच का? पण हे सगळं त्याच्यासाठी नाही चाललं तर राजकारणात निवडून आल्यावर जी मजा आहे का तीच कशात नाही. म्हणजे समाजसेवा करण्याची मजा नाही. नाल्या, रोड, कशा कशात काय काय खाता येतंय याच्यासाठी चाललेली ही सगळी धडपड आहे. म्हणजे जे आजकाल खेड्यापाड्यातला, शहरातला जो तरुण आहे तो राजकारणाकडे फक्त ते देखावा जो चाललेला आहे का त्याच्यासाठी चाललाय आणि त्या देखाव्यातून मिळणारा माल फक्त याच्यासाठी राजकारण चालू आहे. नाहीतर राजकारणात जाणं म्हणजे त्यानं तिथं त्याच्या प्रभागाची, त्याच्या वार्डाची, त्याच्या शहराची, त्याच्या मतदारसंघातले जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी खरा त्याचा उद्देश आहे. पण हे सगळं त्याच्यासाठी नाही चाललं, तर त्याच्यात जाऊन आपला एक वजन निर्माण झालं पाहिजे, आपला एक गट असला पाहिजे, आपला दबदबा असला पाहिजे आणि आपल्याला त्याच्यातून कसा माल कमीता येईल याच्यासाठी सगळं चाललेलं आहे. आणि याचा विचार आता हे जे काही कार्यकर्ते आहेत, याने करणं गरजेचं आहे. काहून तर यापुढं तिकीट फक्त जो नेता असेल, जो आमदार असेल, जो मंत्री असेल त्याच्याच घरात देणं सुरू आहे. त्याच्यामुळे तू किती बी रडलास, किती बी पडलास आणि किती बी तू ह्या नेत्यासाठी झटलास तर तुला तिकीट भेटन टायमाला याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे तू जागेवर ये, तू डोकं भानावर ठेवी. तू लोकांसाठी, तुला खरंच काम करायचं असेल तर लोकांसाठी कर, त्या नेत्यासाठी करशील, तिकीट त्याच्या घरात भेटन, तुला काय आहे? त्याच्यामुळे तू लोकांसाठी झगड, लोक तुला डोक्यावर घेतील. आणि जे आता चेले पिले पिले ह्या नेत्याच्या मागे पळत आहेत का, याने बी हे विचार करावा. कारण कोणताही आमदार असला आणि मंत्री असला 3 लाखाच्या आणि 5 लाखाच्या वर तुला काम देणार नाही आणि 5 वर्षे तुला घोळीन आणि 3 लाखाच्या आणि 5 लाखाच्या कामात तुला काय भेटन याचा तू विचार कर. पण काय आहे माहितीये का, सत्य पटत नाही कोणाला. फक्त हे नेतेगिरी झगमारा, गाड्या घोड्या, हे नेते संघ फोटो काढा, त्या फेसबुकवर टाकला, व्हॉट्सअपला स्टेटस तुला, म्हणून तो स्टेटस ठरणार नाही. तो स्टेटस तुला निर्माण करावा लागेल. कारण तू जेव्हा स्वतःच स्टेटस निर्माण करशील त्यावेळेस लोक तुला ओळखतील. नाही तर उगाच तो नेते संघ 10 बी फोटो टाकले ना, लोकायला माहितीये तू हे काय हाल आहेत, तू ह्या घरी किती भाकरी भाजत आहेत हे लोक ओळखून येत. ते तुला लय मोठेपणा गाजवायची गरज नाही. स्वतःच स्टेटस निर्माण करायला आपल्याला स्वतःला झगडावं लागतं आणि ते वेगळं स्टेटस तयार होतं, लोक त्याला सलाम ठोकीत येत. असं नेत्याच्या मागं पळून आणि हुजरेगिरी करून तुला काहीच भेटणार नाही. कारण आता राजकारणात वंश परंपरा, घर परंपरा ही आलेली. आणि पहिलं तर विचारलं जातं तिकीट जाताना, तू किती खर्चिणार आहेस, अरे तू ह्याकडे काहीच नाही, तू काय खर्चिणार आहेस? त्याच्यामुळे तू जरा शांत होय आणि या सगळ्या गोष्टीचा विचार कर. याचा सगळ्यात जास्त मतदारांनी विचार करा, कारण ही वेळ का आलेली आहे याचा विचार होणं गरजेचं आहे. सुधरा. धन्यवाद.